नमस्कार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याची तारीख जाहीर. पाहूयात मित्रांनो, या संबंधित सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आलेली असून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता कालच म्हणजे 19 नोव्हेंबर रोजी खात्यावर शेतकऱ्यांच्या हा वितरित केलेला आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकरी आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यासाठीच असल्यामुळे या दोन्ही योजनेच्या हप्त्याचा वितरणाचा कालावधी हा एकमेकावर अवलंबून असतो. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेले शेतकरी हेच असतात की जे PM Kisan Samman Nidhi योजनेसाठी महाराष्ट्रात पात्र हे ठरलेले असतात. यामुळे PM kisan हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची पुढील प्रतिक्रिया सुरू होऊन या प्रक्रियेमध्ये सर्वप्रथम PM किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली जाते आणि हीच यादी प्राप्त झाल्यानंतर प्राप्त शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तात्काळ मंजूर केला जातो आणि त्यानंतर या निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय GR हा असतो. यामुळे शासकीय GR जारी झाल्यानंतर साधारणपणे 15 दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. सध्याची प्रक्रिया पाहता 20 तारखेपर्यंत म्हणजे 20 डिसेंबरला नमो शेतकरीचा हप्ता मिळणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.